सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी लोहा कंधारच्या वतीनं सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक निवडी गत महिन्यामध्ये पूर्ण झाल्या. त्याच्यामध्ये कंधार लोहा तालुक्यामध्ये नव्याने मंडळाच्या अध्यक्षांची निवड झाली आणि बूथ प्रमुखांची सुद्धा निवड झाली. अशा प्रसंगी सगळ्या बूथ प्रमुखांचा स्वागत समारंभ व्हावा, सत्कार व्हावा, सगळ्या पदाधिकाऱ्यांचं स्नेहमिलन व्हावं, याकरिता भारतीय जनता पार्टीच्या वतीनं उद्या म्हणजे 29, 30 तारखेला कंधार येथील बहादरपुरा येथील पांचाली मंगल कार्यालयामध्ये स्नेहमिलन रसाळी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ते आयोजन धोंडगे बंधूंच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्तानं आपल्या सर्वांना निमंत्रण देता यावं, आपल्यासोबत चर्चा करता यावी आणि हा कार्यक्रम सर्वसामान्य बूथ प्रमुखांचा सत्काराचा, पदाधिकाऱ्यांचा सत्काराचा आणि आपल्या सर्वांचा स्नेहमिलनाचा कार्यक्रम राहणार आहे. त्या अनुषंगाने आपल्यासोबत चर्चा व्हावी यासाठी या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आयोजक आदरणीय धोंडगे, मी यांना विनंती करतो की आपण उद्या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्यासोबत शेअर करावी.
गेल्या अनेक दिवसापासून आमच्या कुटुंबाच्या वतीनं कंधार लोहा मतदारसंघामध्ये रसाळीच्या माध्यमातून एक नवीन संदेश आम्ही या ठिकाणी मतदारसंघामध्ये देत आलो. याही वर्षी आम्ही रसाळीचं आयोजन भारतीय जनता पार्टीच्या सर्व आमच्या साही मंडळाच्या वतीनं साही मंडळातील सर्व बूथ प्रमुख, बूथ समितीचे सदस्य, विविध पदाधिकारी आणि नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्षाचा या ठिकाणी नागरी सत्काराचं या ठिकाणी आयोजन केलेलं आहे बहादरपुरा येथे पांचाली मंगल कार्यालयामध्ये. त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, जिल्ह्यातील सर्व आमदार या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगानं आपल्यासोबत चर्चा व्हावी म्हणून आम्ही सर्व कंधार लोहा मतदारसंघातील मंडळ अध्यक्ष जमून आपल्यासोबत चर्चा करून एक सर्व जनतेपर्यंत संदेश देण्याच्या उद्देशानं ही पत्रकार परिषद बोलवण्यात आली. कार्यक्रमाला माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, खासदार अजितजी गोपछडे साहेब, जिल्हा संघटक मंत्री मराठवाडा विभाग संजयजी कोडगे, संतूक जिल्हा अध्यक्ष संतुकरावजी आंबर्डे, आमचे मार्गदर्शक महानगर अध्यक्ष अमरनाथ भाऊ राजूरकर, तुषारजी, आमदार तुषारजी राठोड साहेब, आमदार दिनेशजी अमरापूरकर साहेब, आमदार राजेशजी पवार साहेब, आमदार श्रीजयाताई चव्हाण, आमदार भीमरावजी केराम साहेब व जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्या अनुषंगानं आपण सर्वजण उपस्थित राहावं व कंधार लोहा मतदारसंघातील सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच इतर आमचा मित्रपरिवार बी या ठिकाणी आमच्या रसाळीच्या स्नेह निमंत्रणाला उपस्थित राहणार.
हा कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या साही मंडळाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेला आहे. साही मंडळातील बूथ प्रमुख व बूथ समितीचे सर्व सदस्यांचा सत्कार व जिल्हा नवनिर्वाचित जिल्हा अध्यक्षांचा सत्कार नागरी सत्काराच्या आयोजनाच्या निमित्तानं आहे.
धन्यवाद.